नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावर सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यामध्येच आता येत्या सात जुलैपासून halad rusali आणि kunku hasal ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. या मालिकेमध्ये समृद्धी केळकर याच्यासोबत अभिषेक रहाळकर हा अभिनेता प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. यासोबतच या मालिकेमध्ये पूजा पवार, अमित परब असे कलाकार देखील दिसणार आहे. आता या मालिकेत आणखी एका प्रसिद्ध अभिनेत्याची एंट्री होत आहे. आता या मालिकेत प्रसिद्ध मराठी अभिनेता आस्ताद काळे याची एंट्री झाल्याचं पाहायला मिळतंय. या मालिकेत तो आढळराव सरपंचाच्या भूमिकेत दिसेल. स्टार प्रवाहाने या संदर्भातली माहिती त्यांच्या अधिकृत सोशल मीडियाच्या अकाउंटवरनं दिली आहे. आस्ताद काळे यांनी आजवर बऱ्याचशा नाटक, मालिका आणि चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारली. या अगोदर आस्तादने दोन हजार अकरा साली आलेल्या पुढचं पाऊल या स्टार प्रवाह मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. आता आस्ताद काळे पुन्हा एकदा नव्या भूमिकेतून स्टार प्रवाहावर पुनरागमन करत आहे. तर आस्तादच्या या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.